दरवर्षीच मी रेणुका मातेच्या दर्शनाला पाहायला बाहेर येतो आणि अतिशय मन प्रसन्न होत कारण आमच्या त्या पूर्ण स्वामीनी आहेत आणि देवी मातेचा आशीर्वाद नेहमीच पाठीशी असताना एक नवा आत्मविश्वास सुद्धा त्यामुळे मराठी मिळत आलेला गड़े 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 गड़े। देवी देवी ही प्रत्येकाच्या मनात ते मनात काय हे मी सांगितलं देवीला देवी ज्या पद्धतीने राज्यामध्ये असयुतीचं सरकार काम करत आहे सगळ्या समाज घटकांना सामोरून घेण्याचं सा काम अनेक वर्षानंतर आज राज्यामध्ये होत आहे तर त्या महायुतीला या येणाऱ्या विधानसभेमध्ये प्रचंड यश द्यावं अशी प्रार्थना देवीच्या चरणी मी केलेली आहे माहितीचा मुख्यमंत्री होणार आहे त्यामुळे त्याच्यामध्ये वेगळ्या देवीला मागण्याचं कारण नाही आहे जागा वाटपाची प्रक्रिया सुरू आहे मला वाटतं एवढे एवढा सातार दिवसात निर्णय होईल अशापेक्षा आहे माहितीचे घटकच जा आहेत का नाही तोच माझा सरला सगळ्या सहकार्यांना की आपण ज्यावेळी मायुतीमध्ये काम करतो त्या अशा प्रकारची विधानं करणं ही काही माहितीच्या दृष्टीने योग्य नाही आहे आपल्या मनात काय असेल राज लोक काय असेल स्थानिक प्रश्न असतील राजकारणामधले आपल्या नेत्यांशी चर्चा करून मला वाटतं विसंवाद जर दूर झाला तर त्यातून महायुतीला जो अशा प्रकारच्या वक्तव्यामुळे नुकसान होत ते आपल्याला टाळता येईल गणपती उत्सवाला चौथा आणि नवरात्र उत्सवाला हे इव्हेंट असत बीटी गुरुजींच्या वक्तव्य जे आहे ते व्यक्तिगत मध्ये त्याच्यावर काहीतरी काही ते काही त्याच्यावर फार गांभीरण उपचार करण्याची आवश्यकता नाही सगळे राज्यभरामध्ये एकत्र मेळावे चाललेले आहेत मान्य मुख्यमंत्री आहेत दोन्ही मान्य उपमुख्यमंत्री आहेत सगळ्या जिल्ह्यामध्ये तर मेळावे एकत्रच होतात असं काही पक्ष पातळीवर प्रत्येक जण मेळाव्या पक्ष पातळीवर मेळावा घेणं प्रत्येक पक्षाच्या नेत्यानं त्यात घेऊन काही नाहीये ज्यावेळी सरकार म्हणून आम्ही मेळावा घेतो त्यावेळी सगळं सरकार महायुती म्हणून एकत्रच मेळावा सगळ्या जिल्हा आहे सोशल मीडियावरती अशी चर्चा असे सुरुवात की लाडक्या बहिणीला पैसे देण्यासाठी दारूच्या भाव सरकारला दोन महिन्यासाठी मला वाटत नाही की मी काही दारू पित नाही त्यामुळे मला नाही